तुमच्या आमच्या सगळ्यांचे लाडके देवाभाऊ या ठिकाणी आज बदलापूर नगरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य दिव्य अशा अश्वारूढ पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी या ठिकाणी आलेले आहेत.
हॅलो. ज्या महिला उभ्या असतील त्या महिलांनी लवकरात लवकर बसून घ्यायचंय. हॅलो. पाठीमागे ज्या उभ्या आहेत माता भगिनी ज्या उभ्या आहेत त्यांनी लवकरात लवकर आसनस्थ व्हावे. या मधल्या दहा पंधरा खुर्च्या रिकाम्या आहेत, त्यांनी पहिले बसून घ्यायचंय.
या ठिकाणी ज्या खुर्च्या रिकाम्या दिसत आहेत त्या कृपया मागच्या महिलांनी पुढच्या खुर्च्या भरून घ्याव्यात. पुढच्या साईडला खुर्च्या रिकाम्या दिसत आहेत. आपणास विनंती आहे की या खुर्च्या भरून घ्याव्यात. या पुढच्या खुर्च्यांवरती येऊन बसून घ्यावं. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, त्याचप्रमाणे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य या सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी या पुढच्या खुर्च्यांवरती आसनस्थ व्हावं.